Marathi kids channel, subscribe for more videos. आज आपण पाहणार आहोत वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ. दिलासा मिळणे, धीर मिळणे, कणखर बनणे, काटक बनणे, ओढाताण होणे, धावपळ होणे, आनंदाने उडणे, खूप आनंद होणे, व्याकुळ होणे, कासावीस होणे, नाव उंच करणे, कीर्ती संपादन करणे, खंत वाटणे, खेद वाटणे किंवा वाईट वाटणे, कमीपणा वाटणे, अपमान वाटणे, खंड पडणे, मध्येच थांबणे, सांभाळ करणे, पालनपोषण करणे, दबदबा निर्माण करणे, दरारा निर्माण करणे, जीवात जीव नसणे, खूप घाबरणे, धाप लागणे, दम लागणे, विसर पडणे, विस्मरण होणे, पायाखालची जमीन हादरणे, भीतीने सुचेनासे होणे, ठावठिकाणा नसणे, पत्ता न सापडणे, मार्गी लावणे, नीट व्यवस्थित करणे, नष्ट होणे, नाहीसे होणे, पटाईत असणे, तरबेज असणे, शपथ घेणे, प्रतिज्ञा करणे. रंगात येणे, तल्लीन होणे किंवा गुंग होणे. ओसाड पडणे, भकास होणे किंवा उजाड होणे. तोंड सुकणे, चेहरा फिका पडणे. जळून खाक होणे, जळून नाश पावणे. उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे किंवा पाठबळ देणे. हुरूप येणे, उत्साह येणे. मोकाट सुटणे, स्वैर फिरणे. तोंडात बोट घालणे, नवल वाटणे. आत्मसात करणे, मिळवणे. डोळे पाणावणे, डोळ्यातून पाणी येणे. पाठबळ असणे, आधार असणे. हेळसांड करणे, दुर्लक्ष करणे. दुवा देणे, आशीर्वाद देणे. काळीज दगडाचे होणे, मन घट्ट करणे. तहानभूक हरपणे, तहानभूक विसरणे. ऐट मिरवणे, रुबाब करणे. फसगत होणे, फसवणूक होणे. Thank you for watching.